तर नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. आज आहे हरतालिका. तर मी धरला हरतालिकाचा उपवास आणि पूजा पण मांडणार आहे. तर तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघत राहा की मी कशी पूजा मांडणार आहे, काय करणार आहे. चला आपण पूजा मांडून घेऊया. काय काय तयारी वगैरे केली आहे मी तुम्हाला दाखवते, काय काय आणले, जमा केले सगळं. चला तुम्हाला दाखवते. थांब गं खुशा, लावू नको हां. तर इथं घेतले बघा मी, ह्याच्यात फुलं घेतले ती सगळी आपल्या गार्डनमधली. आणि ह्या दुर्वा घेतल्या, त्या दुर्वा आगाडा, परत प्रत्येक फळाच्या फांद्या पण घेतल्या त्या, हे बघा फांद्या. आणि फळ पण घेतलं आहे बघा, असं फळ पण घेतलं आहे. परत हे पेरू पण आपल्या बागातलाच आहे. असं फळाच्या फांद्या, सगळ्या फळांच्या फांद्या घेतल्या त्या चार पाच, नाही का. हे आंब्याचं आणि कणीस. आता आपण पिंड काढायचे वाळून, वाळू पण घेतले आहे. हे खायचं पान, असं सगळं. ही बेल घेतली, ती बेल पण आपल्याला ठेवायचं आहे. आणि हे चाफ्याचं पण पान घ्यायचं म्हणतात सगळी, त्यामुळं घेतले. ते काय माझ्या ध्यानात नव्हतं, पण म्हणते ती घ्यायचं असते. चला आता आपण वाळू धुवून घेऊया. ह्या सगळ्या वस्तू मी जमा केल्या त्या, ते आपल्याला पूजा करताना पूजेवर मांडायच्या त्या. आता पाटाच्या कडेने काढून घेतली रांगोळी मी. आता पाटावर पण थोडीशी काढून घेते, म्हणजे कसं पूजा मांडल्यावर एकदम छान असं दिसते. तर चला मी काढून घेते रांगोळी, तुम्ही बघत राहा. तुम्हाला मी रांगोळी पण दाखवते मी कशी काढली ती.
बाबा.
चला बघा मी खाली अशा प्रकारची डिझाईन काढून घेतली. आणि इथं बघा अशी पिंड काढायला लागले आणि इथं कडेने अशी रांगोळी काढून घेतली. तर चला आपण पूजा मांडली आहे बघा अशा प्रकारे. आता ह्याच्यावर आपण ठेवून घेऊया काय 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 काय. ही दुर्वा आगाडा इथं दाखव इथं. हां, तर हे असं ठेवायचं बघा. ही सगळ्या पानाचे फंदे पण इथं असे ठेवायचे.
कंत बी दाखव की.
हा हां, कंस ठेवली की मी.
कंत ठेवलं.
कोण पालतं ठेवतंय, कोण कसं ठेवतंय, आपल्या श्रद्धेनुसार असते बघा. आता हे पूर्ण पिंड झाकायला असं केलंय. आधी मी फुलं पण ठेवली होती पांढरे, महादेवाला आवडते ती.
हे दाखव तापा.
हां, आता हे पांढरे झेंडू पण आहे आपल्याकडं, पांढरे जास्वंद, हे चाफा, सगळे फुलं आपण वाहूया थोडे थोडे करून.
दाखवते मी. दाखवलं. तापा ठेवला का?
ठेवला की बाळा.
असे फुलं वगैरे वाहिली.
आता पांढरा फुल ठेव.
अजून ही धोत्र्याचं पण फुल वाहिलं.
हा, हे दाखवलं धर, दाखवलं.
हे दाखवलं ना.
हे दाखवते आता.
तू कुठं पण दाखवू नको, कॅमेरा माझ्याकडे दाखव. तर अशा प्रकारे मांडली बघा मी पूजा.
हा, हे बी दाखवलं.
काय चुकलं असलं तर सांगा. ह्याच्यावर पान सुपारीवर हे ठेवलं बघा असं असं. तर बघा अशा प्रकारे मी पूजा केली आहे. सांगा मला काय चुकत असेल तर. आता हे फूल खुशीने इथं टाकलं वाटतं, हे फुल आपण असं ठेवूया. अशा प्रकारची पूजा. आता आपण ह्याला पण हळदी कुंकू वाहूया आणि ह्याला पण हळदी कुंकू वाहूया. मी आधी पिंडीवर पण हळदी कुंकू, दूध, अक्षता वाहिल्या होत्या. तर चला आपण पूजा करून घेऊया. हे तर गणपतीचं पूजन केलं आहे बघा. सुपारी असं दुधाने आणि दह्याने काय दुधाने आणि पाण्याने धुवून. तर झाली बघा एकदाची अशा प्रकारे पूजा मांडून. तर कशी वाटली माझी हरतालिकेची पूजा नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास नक्की लाईक करा. आणि तुम्ही पण अशाच पद्धतीने केली का ते पण सांगा. काय चुकलं असलं तर माफ करा. तर आता मी तर केली माझ्या पद्धतीनं पूजा. कुणा कुणाची वेगळी पद्धत असते, कुणाची अजून वेगळी असते, कुणाची लईच वेगळी असते. तर असो, ज्याच्या त्याच्या घरी ज्याची त्याची जशी तशी पूजा असते. तर माझी पूजा अशा पद्धतीने होती. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. चला बाय बाय.